ड्राव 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 ड्राव.
अरे आई, काय बनली तू आज? आ?
जून महिना येतोय ना, तर बेडकी बनली.
बेडकी बनली आहे.
हा, आता जून महिन्यात बेडकं येतात आणि ड्राव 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 करतात.
अच्छा. अच्छा.
हा, बेड रुकत नाही, थांबत नाही, मग डबकं थांबतात बेडकाने, म्हणून बेडकं येतात.
आई आई, मी पण छत्री घेतली आहे बघ डोक्यावरती.
पावसासाठी अशी कशी छत्री तुझी?
आ. मग तू बेडूक बनली तर मी पण छत्री अशीच घेतली आहे.
हा, छत्री तुझी लय चांगली आहे बघ, पाणी एक थेंब बी रुकणार नाही त्यात.
मग पाणी कशाला ठेवणार?
सगळं पा- ते पाणी सगळं तुझ्या आंघोळी भरेल. छान आहे, छान आहे छत्री, सगळी आंघोळी.
<laughs> तर चांगली छत्री आहे माझी.
चांगली छत्री आहे. पाणी.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.